नमस्कार, जय श्री लक्ष्मीनारायण. आपल्या जीवनामध्ये खूप दुःख, दारिद्र्य, खूप टेन्शन, चिंता खूप असते. त्यामधनं पण आपल्याला जीवन जगायचं असतं आणि ते जगायचंच. आपण हिरा आहे, हिरा देवाने आहे ना सर्वजणांना आहे ना एक हिरा म्हणून खाली पाठवलेले आहे. तर त्याच्यामधनं कसं आहे, काही हिरे चमकतात आणि काही हिरे चमकत नाहीत. हिरे हे सगळेच असतात. हिरे शेवटी हिरा मिळाल्याच्या नंतर हिरा लगेच चमकतो का? नाही. त्याच्यावर बरीच प्रक्रिया करावी लागते आणि मग तो हिरा चमकतो. त्याप्रमाणे देवाने आपल्याला सगळ्यांना खाली पाठवलेले आहे. आपण सगळेजण हिरे आहेत. आपण साधारण व्यक्ती नाही. आपण खूप चमकणारा, खूप असा मौल्यवान एक हिरा आहे ते, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि ते समजण्यासाठी आपल्याला खूप कष्ट करावे लागतात. आणि तुम्ही एक हिरा आहे याची जाणीव करून देण्यासाठी देव आपल्याला हे ना सतत ना काही ना काहीतरी अडीअडचणी आपल्याला देत राहतो. देव टेन्शन देत राहतो, काहीही संकट देत राहतो. मग आपल्याला कसं वाटतं की आपण खूप दुःखी आहे, वाईट आहे, देवाचं आपल्याकडं लक्ष नाही आणि आपण मी खूप वाईट व्यक्ती आहे, जगामध्ये मीच एकमेव व्यक्ती आहे की अशी मला खूप टेन्शन आहे, दुःख आहे. पण असं नसतं. आपण हिरा आहे हे जाणीव करण्यासाठी त्यामुळे आपल्याला दुःख देव देत राहतो. आणि त्या ज्या वेळेस आपल्याला ह्याची जाणीव होती ना की बाबा देव आपली परीक्षा घेतो, त्यावेळेस असं समजायचं की आपल्याला काहीतरी देव चांगली बुद्धी देतो आणि ते आपल्याला आता हळूहळू समजत चाललेले आहे. आता हिरा बघा, हिरा आहे ना, तो हिरा तुम्ही कितीही कडक उन्हामध्ये ठेवा, काय कितीही कडक उन्हामध्ये हिरा ठेवा आणि काच ठेवा त्याच्या शेजारी, काय तर काच इतकी गरम होणार ना की भयंकर गरम होणार, काच तडकूही शकते गरम होऊन. पण हिरा कितीही उन्हामध्ये असला तरी शेवटी तो थंडगार राहणार. हिरा उन्हामध्ये गरम होत नाही. त्याप्रमाणे आपण आहे की आपण एक हिरा आहे. आपल्या जीवनामध्ये कितीही कडक ऊन आलं, कितीही कडक टेन्शन आलं तरी आपण गरम व्हायचं नाही आणि गरम होणार नाही. ही आपल्या शरीरामधली निगेटिव्ह ऊर्जा आपल्याला गरम करते. तर आपण काय करायचं, आपल्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा आणून ते आपण थंड ठेवायचं आपल्या शरीराला.
हिऱ्यासारखं. कितीही उन्हामध्ये हिरा असला तरी तो थंड राहतं. त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनाला पॉझिटिव्ह विचार आणून आपल्या जीवनामध्ये आपण आपल्याला स्वतःला थंड ठेवायचं. आपण थंड राहिलो ना, पॉझिटिव्ह विचार डोक्यात असला ना, आपल्याला किती टेन्शन आलं ना त्याचा काही परिणाम होत नाही. काय आपण ज्या स्थितीमध्ये राहतो, आपण सतत ना स्वतःला वाईट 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 म्हणत चाललं ना, मग ते सगळं वाईट वाईट वाईटच आपल्याकडे येत राहतं. आपल्याला दुःख जरी असलं ना तरी आपण असं म्हणायचं की आपण खूप चांगले आहेत, आपलं चांगलं होणार आहे, आपण चांगले आहेत, चांगले आहेत हे सतत आपण म्हणत जायचं, आपण चांगले चांगलेच होत जाणं. असं आहे की आपण जसं द्याल तसं घ्याल. त्यामुळं आपण सतत आपल्याविषयी चांगल्या गोष्टी बोलत आहे. समोरचा काही बोलू त्याच्याशी काही फरक नाही पडत, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. आपण स्वतःचे मालक आहेत, आपले मालक दुसरे नाहीत. आपण आपले दुसरे बाहेरचे आपल्याला त्यांचे मालक करतात का? करत नाहीत. मग आपणही आपले मालक कुणाला करायचं नाही. आपण स्वतःचे मालक आहेत. आपण स्वतःला हिरा आहे आणि आहेच, आपण समजायचं नाही, आपण हिराच आहे. आम्ही हिऱ्यासारखंच आपण थंडगार राहायचं. कितीही ऊन येऊ, पाऊस येऊ, थंडी येऊ, आपल्या हिऱ्यावर काहीही परिणाम होत नाही. त्याप्रमाणे आपण स्वतःवरही कोणीही काहीही बोलू, कितीही टेन्शन येऊ, कितीही दुःख येऊ, आपण स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. सतत पॉझिटिव्ह विचार ठेवायचे. त्यामुळं चांगले चांगले विचार आपल्या डोक्यात येतात आणि सगळ्या आपल्या चांगल्या गोष्टी पटकन मार्गी लागायला मदत होते. जरी तुम्हाला कितीही दुःख असलं ना, आपण देवाला प्रार्थना केली ना, सगळे दुःख दूर होतात. फक्त एवढं लक्षात ठेवा, तुम्ही हिरा आहे, चकाकीने चमकणारा तुम्ही हिरा आहे. हिरा कधी गरम होत नाही, हिरा कधी वायाला जात नाही. मौल्यवान हिरा, सगळ्यात सगळ्यात जास्त हिऱ्याची किंमत आहे, तशीच मानव जन्मात सगळ्यात जास्त किंमत तुम्हाला आहे स्वतःला. त्यामुळं तुम्ही कधीही दुःख आले तर खच्ची जाऊ नका. तुम्ही हिरा आहे, तुम्ही थंडगारच राहा, शांत राहा. सगळं हळूहळू दुःख निघून जाईल आणि हळूहळू सुख हे येत राहील. ठीक आहे, ओके, नमस्कार.